हे बघा, हे जाम मी फर्स्ट टाइम बघितले.
ही टाकळ्याची भाजी आहे. ही बघा, ही
मोठ्या बारक्या बालडीत घे, दोन्ही बारक्या बालड्या घेऊन जा. हा.
पूर्ण अक्का फणस आहे ना हा. सगळं नियोजन चालू आहे की आता का घाबरशील?
बोल आता थोडंसं बोलशील.
नको आधी चालू
<laughs> घाबरली घाबरली.
कसं झालं?
तर ही बघा, ही आमची नणंद आहे, म्हणजे चुलत नणंद आहे ती. आणि गगनबावड्याला असतं राहायला तू, भुईबावड्याला राहते.
भुईवड्यात.
आणि सकाळी सकाळी ती आम्हाला आज भेटायला आलेली आहे. पूजेसाठी ती काल आली होती. म्हणजे जवळजवळ एक दीड तास झाला आमचा गप्पा चालू होता. आणि तिच्या जो जोडीला अजून एक आहे एक मुलगी, ती पण तुम्हाला मी दाखवते. इकडे बघ घाबरली ती आता.
नाही नाही, कशाला नाही घाबरली.
<laughs> माझी नणंद आहे ती, नणंद. <laughs> ते कॅमेरा चालू केला की सगळे घाबरतात.
नाही नाही,
सगळ्यांना असं आवडतं यायला, पण असं बोलायला वगैरे जमत नाही, त्यामुळे घाबरतं असं. तर म्हटलं चला तुमच्याशी ओळख करून द्यावी म्हणून म्हटलं छोटीशी क्लिप मी काढून घेतली. आता चेहरा बघा.
आला की आमच्याकडे.
<laughs> नाही येईन येईन, आता नंबर घेतला ना, करेन मी फोन. हा बघा आला दमून दमून. काय नाही करत ग ते तुला, काय नाही करत आहे. पिशवी दे तिला, पिशवी. इकडे बाई, तुझं नाव सांग बाई. हे बघा ही पण आले तिच्याबरोबर.
व्हिडिओ चालू आहे.
घाबरते का तू पण बोलायला?
नाही घाबरत.
<laughs> नाव सांग. निकिता, याची मावशीची मुलगी आहे ती.
निकिता आहे माझं नाव.
हां, राहते कुठे? कासारड्याला ना?
होय, कासार्डे तांबवाडी.
हम्म. हम्म, हम्म.
पण ताई,
आई असं वाटलं भरपूर वाजले.
अरे आपण गप्पा किती मारल्या.
आणि ते नव्हे, आम्ही आलो कधी.
<laughs> ए तुम्ही मला वाटतं सहा सव्वा सहाला आलात का तुम्ही?
हा,
अरे या आता आपण हनुमानचा आशीर्वाद करायला चाललोय.
आमच्याकडे काल पूजा होती ना त्याशी जागरण त्याला सगळ्यांनी केलं, सगळेजण जागे होते म्हणून त्याच्यामुळे ते सकाळी सकाळी लवकर आमच्याकडे आल्या, गप्पा मारत बसलो होतो आम्ही. आता थोडीशी चहापत्ती काढतायत कुणालच्या बाबा, त्यांना द्यायला. पपई काढले थोडेसे.
आता मला मुलगा होती तुला किंमत करणार होतो.
हां,
एम पॉवर म्हणून आहे.
हे बघा, हे जाम मी फर्स्ट टाइम बघितलेत.
कुठले लालवाले?
हा हा बघ, मी कुत्र्याला घाबरत होते, आता हात लावते. ते बघा.
ते आपलेच आहे, त्यांचं काय टेन्शन नाही.
आता तू कधी पण आलीस ना ओळखणार तुला, आता विसरणार नाही ते.
तू आता तिकडे ना ते तुझ्या भोवती फिरत राहणार,
हां, ते सर सवय होईपर्यंत हे असतं त्यांचं.
Bye bye.
येतील मागे.
चल ग ये मग परत, मी तिकडे आली का फोन करीन.
हा हा, चाललो आम्ही. बाय बाय.
हां, आता हिचा नंबर घेतलाय मी, तुला फोन करीन.
तुम्ही पण या आमच्या घरी. बाय शेरू.
ती वेगळीकडे, ही वेगळीकडे.
हो, ही भुई बावडा.
ती भुई वावड्यात जाईल.
चल.
चल बाय. आता बघणार नाही ना.
दादा चल
हा हा जा.
चलो.
आता ते बुकणार ना, आता मागे येतील तुमच्या नाही तर.
आणि हे शेणखताचं काय करायचं? शेणखताचं ते का तो ठे शे त्या पण उचलून एक्स्ट्रा ठेवायला पाहिजे ना.
शेणखताच्या गुन्हा एक साईडला
हम्म. तर आज सकाळी सकाळी आमच्याकडे बघा पाणी घालायचं काम चाललं आहे. म्हणजे आता सुरुवात करतोय, कारण पाऊस आता नाही पडलेला आहे, बरेच दिवस झाले. आणि ज म्हणजे माती पण आहे झाडांची, ती सुकलेली आहे. तर सकाळी सकाळी झाडांचं काम पाणी घालायचं. तर हे जे ड्रम वगैरे आहेत ना भरलेले, ते आधी रिकामे करून घेतो, कारण बरेच दिवस झाले ते पाणी जमा करून ठेवलं त्यात, तर झाडांना घालता येईल. चला आता मी आणि कुणालच्या आम्ही दोघं पण सगळं झाडांना घालतो पाणी. ते वाघ्याशेरू बघा, त्यांची मगापासून भरपूर अशी मस्ती चालू होती. आणि ही बघा, ही आपली आणलेली झाडं जी मी तुम्हाला काल दाखवली व्हिडिओमध्ये. आता ही पण जरा एक साईडला अशी करून ठेवतो, म्हणजे इथे कशी त्यांना काही त्रास नको व्हायला म्हणून. आज सगळी कामं बाकी ठेवलेत, पहिला आधी झाडांचं काम. ए काय करता रे, तेव्हा खड्डे खणतात दोघं पण. शेरवा काय, हा बघा केवढा खड्डा बघा दोघांनी खोदलाने. हां, हे असे खड्डे बिड्डे खोदायचे आणि असे मातीमध्ये बसतात दोघं जण. वाघ्या भरपूर आता मस्त. हे बघा नाकाला, नाकाला बघा कशी माती लावून. तू का रे वेडायच का रे? हा वेड्यात तुम्ही दोघं जण. थंडावा भेटतो ना मातीमध्ये, आता गरमी होते ना, मग तशी माती कशी खोदली ना का तो माती थोडीफार ओली आहे, मग ते थंडावा भेटतो, म्हणून मग ते असे करतात मग. आणि येऊन बसतात आरामात, झोपतात ह्या मातीमध्ये. वेडा हा तर बघा चिकलू कसा नाकाला सगळा माती लावून ठेवला आणि चिकल्यान. हा तू लहान बाळ आहे, बाबू आहे लहान, माती हे करायला लबाड. जाम मस्ती करू होत, जाम मस्ती करू.
ऐक माझं, इथं नारळाला मी आता टाकलंय, त्या नारळाजवळ, ह्या नारळाजवळ घे किंवा त्या नारळाजवळ.
नारळाला लास्टला टाकूया, पाईप आपण तू बंद करायला झाला ना तेव्हा.
मी ते काय बोलतो, नारळाला टाकायच्या आधी नाही तर आंब्याजवळ घे पाईप, इथे या साईडला घे, इथे जातो पाईप, इथे घे.
हां चालेल,
कारण कसं आहे, तिथे बालडी भरशील ना, अर्धी बालडी भरली पाणी वाया ना जरा, झाडाला पाणी जातं, नारळ तो आंबा तिथपर्यंत जातो पाईप.
हां पाणी वाया नाही जाणार. चालेल, हा चालेल.
आलं लक्षात? हा पाईप तिकडे फिरून
तो कॉक आहे ना तेवढा, तो फक्त जरा चालू करून जा.
बघितला मी, बहुतेक पाईप पाणी संपेल.
नाही ती वरची टाकी पण भरायची आपली मग.
कॉक नको चालू करू हे जा. त्या टाकीमध्ये अर्धी टाकी पावणा टाकी आहे पंचवीस टक्के, वरती चालू कर आणि हा नळ चालू कर.
चालेल, हा चालेल. तो पाईप जरा फक्त. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर पाणी घालायचं काम आज मुख्य काम आहे आमच्या घरातलं आज. तर आता मी बालदीने पाणी घालणार होतो, पण ते कुणाला जेव्हा म्हणतात की नको आपण धरणाचं पाणी लावूया, पाईपाने पटापट टाकता येईल पाणी, नाहीतर सगळं पाणी ना घरातलं संपून जाईल, कारण इतक्या झाडांना पाणी घालायचं म्हणजे भरपूर पाणी लागतं, ते सोयीचं ठरेल म्हणून कुणालच्या बाता ना मोटार चालू करायला गेलेत ते. तोपर्यंत मी ते पाईप जॉईन करून घेते आंब्याजवळ. एकदम माती ना सुकी सडसडीत झाले झाडांची, अजिबात पाणी नाही जमिनीमध्ये. त्याच्यामुळे काल संध्याकाळीच आम्ही ठरवलं की नाही आता आपण झाडांना पाणी घालायलाच पाहिजे. आता गेले किती सात आठ दिवस झाले झाडांना पाणीच नाही घातलेलं, कारण पाऊस बऱ्यापैकी पडला होता, म्हणजे भरपूरच पडला होता पाऊस एक चार पाच दिवस, त्याच्यामुळे ते काम होतं आमचं कमी झालेलं, पण आता घालायला लागेल. तर चला सुरुवात करूया.
तर पाईप बघा मी लावला इथे, कुणाच्या आता येतील मोटर चालू करून. तर पहिली रानभाजी आपल्या आवारामध्ये उगवलेली आहे आणि ती मला दिसलेली आहे. तुम्हाला मी पटकन दाखवते, मला इतका आनंद झाला ना बघून. ही बघा, ही टाकळ्याची भाजी आहे. ही बघा, ही दिसते ना ही, म्हणजे आता सुरुवात झाली रानभाज्या खायांची. आणि आता ही कोवळी टाकळ्याची भाजी पण खायला खूप छान लागते. आता इथे एवढी आहे, म्हणजे बघा हा जो डोंगर आहे समोर तिथे भरपूर ना उगवली असणार, कारण गेल्या वर्षी त्या साईडला अशी भरपूर टाकळ्याची भाजी होती. मी जाऊन आहे ना बघते, तुम्हाला पण दाखवते आता. हा रानभाजी, रानभाजी, <laughs> कोरडू, टाकळा, ह्या सगळ्या रानभाजी आता खायला मिळणार आपल्याला. परत अळूची पानं, भरपूर रान वाढले हो. हे बघा, ह्या साईडला ना मी आलेलीच नाही आहे किती दिवस झाले, कारण झाडांना पाणीच नव्हतं घालायचं. ही बघा भाजी आलेली आहे उगवून. ही बघा, ही दिसते, ही सगळी टाकळ्याची भाजी आहे बघा. हे बघा, ही सगळी टाकळं आहे. आता ही जरा थोडंही मोठी होऊ दे, म्हणजे एक पाच सहा दिवस गेले ना की चांगली अशी मोठी होईल आणि मग आपल्याला मस्त अशी भाजी खायला मिळणार. चला कुणाच्या बाबांना सांगते आल्यानंतर, ते पण खुश होऊन जातील. हे बघा कसल्या वेली रुजल्यात. नाही, ही पावसाळीच आहेत सगळं.
होईल. मी आता सगळं बरोबर करतो. ते पा तुला ते बघ, हे बाया दोन मोठी बालडी आहे, तो आंबा वचून ये जा. इथल्या मोठ्या बारक्या बालडीत घे, दोन्ही बारक्या बालड्या घेऊन जा. हा, त्या मोठ्या बालडीत लावून माझी बारक्या बालडीत असतो. आंबा मारून घेतो. तो इकडल्या एका आंब्याला काठी हे पोचत नाही ना, तो मारून घे.
कढीपत्ता बाकी आहे.
ठीक आहे बालडी ती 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 त्याच्यातून घे, ती भरलेली आहे.
हा ती घेते मी.
ती कशाला पाहिजे मला आता, मला जरूरत नाही बालडीची.
अरे नारळामध्ये लास्टला सोडायचं, जेव्हा पाईप तू बंद करायला लागेल ना तेव्हा, असं सांगते मी.
येत नाही ना रे, ही नारळ मारून घेतो ना.
इथे वाळू आहे, ऐकलं काय?
ती बालडी घेऊन जा तिथे.
आ
ती बालडीतलं पा पुरी बालडी उचलून घेऊन जायचं. पाणी काय घडी घडी टाकायला ग्लास घेऊन येणार.
आण ना जरा, आण ना प्लीज.
आता तिथून मी चिखलाचे पाय घेऊन तिकडे येऊ, माती घरात येणार ती वेगळी. अरे
म्हणजे काढायचे कसे आधी ते बोलते मी.
काय बोलते?
काढायचे कधी मी?
काढायचे कसे म्हणजे? आता तू ठेवलेस तसे काढायचे. माती लागू दे जरा व्यवस्थित. माती लागू.
तर बाहेरची सर्व जी कामं आहेत ती आटपून झाल्यानंतर मी आलेली आहे किचनमध्ये आणि इथे सकाळच्या नाश्त्याची तयारी. तर आज नाश्त्यामध्ये फुलके आणि भाजी असं करायचं होतं. तर मागच्या वेळेस एकदा मी फुलके केले होते ना, त्यावेळेस आपल्या एका ताईंची कमेंट आली होती की ताई तुम्ही फुलके कसे त्या करता ते दाखवा म्हणून. तर झटपट आज तुमच्याशी मी शेअर करते. साधं सिंपल आहे. आपण पीठ बघा कसं मळतो ना गव्हाचं चपातीसाठी, सेम तसंच पीठ इथे मळून घेतलेलं आहे आणि लहान लहान साईजमध्ये गोळे करून घ्यायचे. आता चपाती बघा आपली मोठ्या आकाराची असते, पण हे जे फुलके असतात ना ते लहान आकाराचे असतात आणि जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा ह्याच्यामध्ये ना लाटून घ्यायचे. आणि तवा ठेवून झाल्यानंतर एक बाजू शेकून घ्यायची आणि दुसरी बाजू जी आहे ना ती हलकीशी शेकवायची आणि गॅसवरती ही जी चपाती आहे ना ती अशी भाजून घ्यायची आणि भाजून झाल्यानंतर छान प्रकारे फुलते ही. आणि वरती तुम्ही तूप लावायचं, कोणाला जर का तूप नसेल आवडत तर तुम्ही ते तेलाचा वापर करू शकता किंवा सुक्या पण खाऊ शकता, पण तूप लावलात तर चवीला ना हे जे फुलके आहेत ना खूप भारी लागतात. आता आमच्याकडे हे जे फुलके आहेत भरपूर असे आवडतात खायला, कोणत्या पण भाजीबरोबर, म्हणजे सुकी भाजी असेल किंवा रस्सेवाली कोणती भाजी असेल त्याच्यासोबत हे जे फुलके आहेत ना एकदम भारी लागतात. तर आज मी भाजी केली होती मटकीची आणि मटकीच्या भाजीबरोबर एक नंबर, म्हणजे कडधान्य असू दे किंवा फळभाजी असू दे, खूप छान. अगदी पनीरची भाजी जरी असेल तरी पण हे जे फुलके आहेत खायला खूप भारी लागतात. किती छान केली तुम्ही दोघांनी. काय रे घ्या शेरू. तर नाश्ता बनवून झाल्यानंतर कुणालच्या बाबांनी नाश्ता वगैरे केला आणि मग ते बाहेर निघून गेले. आज कुणालचे बाबा म्हणजे काही काम होतं म्हणून ते बाहेर जाणार होते, त्याच्यामुळे फटाफट नाश्ता करून घेतला. जेवणाचं असं फारसं काही करायचं नव्हतं कारण प्रचंड असा उकाडा सध्या इथे दोन दिवस झाले ना गावी चालू आहे, म्हणजे अगदी रात्रीची झोप लागत नाही, इतका प्रचंड उकाडा. तर आज म्हटलं आपण आंब्याचा रस बनवूया, म्हणजे बनवून मी ठेवला होता बाटलीवर, स्टोअर ब करून बघा आम आमरस ठेवला होता, तो मी काढला आणि छान प्रकारे बघा सरबत बनवून घेतलेला आहे. कुणालच्या बाबांना पण प्यायला दिला आणि एक बॉटल असा एक्स्ट्रा मी ना बनवून ठेवला की गरमी अशी वाटली तर आपण कधी पण पिऊ शकतो. तर तुम्ही जर का ह्याची रेसिपी नसेल बघितली तर बघा जाऊन आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे या आंब्याच्या सरबतचा.
पाखरापासून वैतागलो.
बाहेर आहे ना इथे कुणालच्या बाबांना पाखरं हैराण करतात.
हा, हे बघितलं आता वर
केमऱ्या केमऱ्या बघा असतात ना, ज्या आंब्याला येतात, फणसाला येतात. आज आम्ही जेवलो नाही, आमचं जेवण आम्ही आज स्किप करून टाकलेलं आहे, कारण इतकी गरमी आहे ना, त्याच्यामुळे जेवायची इच्छा नाही. सकाळी नाश्ता पोटभर केला होता आणि मगाशी ज्यूस वगैरे प्यायला होतो. गरमीमुळे आम्ही जेवण स्किप केलेलं आहे. ते बघा कुणालच्या बाबा ते हैराण झालेत केमऱ्यांमुळे. <laughs> आणि ऊन बघा काय ते प्रचंड ऊन पडलंय. आणि कुणालच्या बाबा सांगतात की संध्याकाळी पाऊस पडेल. पडेल पाऊस?
पडेल असा असा वाटतंय अंदाज आहे. वारा चांगला सुटला, वारा चांगला सुटला, वारा मस्त सुटला.
एवढ्या उन्हात ना पाऊस कसा पडेल? हा हा वारा चांगला आहे. आता वाजलेत किती, दुपारचे तीन वाजायला आलेत, मला वाटतं पावणे तीन तीन झाले असतील.
हम्म.
माझं ना एडिटिंगचं काम चालू होतं हे बघा.
तीन वाजले.
आता मी बाहेर आली, गरम व्हायला घरामध्ये म्हणून बाहेर येऊन बसली आता.
हवा बघा सुंदर आहे बाहेर.
हम्म. तर गरे ना आपले फणसाचे सुकत घातले होते, ते सुकलेले आहेत. तुम्हाला मी मला वाटतं कालच्या का परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये दाखवले होते, तर ते तुम्हाला मी दाखवते. मस्त लागतात आणि पहिल्यांदाच मी केलेले आहेत, छान लागतात, खूप मस्त गोड असे झालेले आहेत. खराब नाही होणार ना ते?
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही होणार.
कुणाच्या बाबांना जास्त माहिती त्याबद्दल, म्हणून मी त्यांना.
चांगले सडसडीत सुकले.
हां, आणि ज्या बिया आहेत ना त्यांना माती लावून ठेवलेल्या तिथे समोर आहेत, त्याला संध्याकाळच्या वेळेस त्यांना काढून घेते, ते पण तुम्हाला मी दाखवते. ते पण मी फर्स्ट टाईम असं स्टोअर करून ठेवलं आहे, म्हणजे माती बिती लावून. तर हे असले प्रकार कधी केलेले नाहीत, पहिल्यांदा सगळं करते यावर्षी.
गरम तर होतं, धरायला लागला बारीक बारीक.
रानभाज्या बघितलंस तू रानभाज्या?
आता पाऊस पडला तर आता पटापट वाढतील.
हां, काटल्याच्या वेली तुम्हाला बघा मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवल्या होत्या, काय काटल्याच्या वेली आल्यात आपल्या आड्यामध्ये.
रानभाज्या नाही, नाही ते काटल्याच्या थोड्या होत्या. तू काहीतरी बोलली जंगल आहे काहीतरी बोलते ना तू.
हां, मला अगोदर जंगली वाटल्या, पण काटल्याच्या वेली आहेत त्या, भरपूर अशा आलेल्या आहेत. आणि आता तुम्हाला सकाळी बघा दाखवलं मी कसली टाकळ्याची भाजी. आता कुरडू वगैरे त्या हळूहळू सगळ्या भाज्या आता दिसायला लागणार आणि खायला पण आता मिळणारच आपल्याला. पण इतक्या उन्हामध्ये पण कशा त्या आल्या. हां, फक्त पण चार पाच दिवसच पाऊस पडला बघा, आणि त्या चार पाच दिवसाच्या पावसामध्ये ह्या सगळ्या रानभाज्यांना उगून आलेल्या आहेत.
त्या पण उन्हातच पटकन येतं.
आपल्या आड्यामध्ये इतक्या वेली आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, त्या वेली तर अशा वाढल्या आहेत ना, जसं काही पावसाळा चालूच आहे, म्हणजे चार दिवसाच्या पावसावरती ह्या ज्या रानभाज्या सगळ्या आहेत, ज्या वेली आहेत त्या सगळ्या अशा उगून आलेल्या आहेत.
वातावरणाने त्यांना हे असतं.
हां, मग पण एवढा अवकाळी पाऊस असून पण सगळं रान आलंय, भाज्या आल्यात, ते मोठी गोष्ट म्हणजे मला वाटते. नाहीतर गेल्या वर्षी एवढं काही निरीक्षण नव्हतं केलं, ह्या वर्षी कसं पटकन असं लक्ष गेलं माझं, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी माहिती पडल्या. आता काटल्याच्या ज्या वेली आहेत आता मस्तपैकी, आता संध्याकाळी ना आमचा असा विचार आहे की जिथे ते काटल्याच्या वेली आहेत तो सगळा परिसर आहे ना व्यवस्थित साफ करून घ्यायचा, आणि म्हणजे काय रान वगैरे असेल ते सगळं साफ करून आणि त्यांना व्यवस्थित असं मांडव वगैरे, मांडव म्हणजे असं काट्या वगैरे अशा लावायच्या साईडने.
साईडने काट्या वगैरे करून ठेवायच्या.
संध्याकाळचं आजचं आमचं हे काम ठरलेलं आहे, ते करायचं ना. तर गेल्या वर्षी कसं भरपूर असं रान वाढलं होतं, त्याच्यामुळे काटलं जे आहेत ना म्हणजे तयार झालेली माहिती पण नाही पडली आम्हाला, पिकली हां पिकून त्या बिया वगैरे तिथल्या ते पडल्या असेल.
ती पिकून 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 गेले ती भरपूर.
आणि मला वाटतं त्या बिया रुजल्या पण असतील ना पिकलेल्या.
काय त्या रुजतात तर काय, पण बिया लवकर रुजत नाही. ती फळ बिया रुजल्या ना त्यांना फळ यायला दोन वर्ष जातात, दोन तीन वर्षांनी त्यांची त्यांना हे कंद फुटतो ना.
हां म्हणजे काटल्याच्या बिया पण रुजतात आणि कंद पण रुजतात, म्हणजे दोन्ही ह्याच्यानी वेली त्या तयार होतात.
हम्म. हम्म.
आता लवकरात लवकर काटलं धरती, त्याला फुलं यायची सुरुवात झालेली आहे. आता संध्याकाळी आपण साफसफाई करूया.
पाऊस आता गरज आहे त्याला, पाऊस पडला तर पडायला हे बघ ते
हां चला, पुढे गरे ठेवले, मग गरे दाखवायचे कुणाच्या बाबांनी कुठे ठेवले वरती उन्हामध्ये मुंग्या लागल्यात काय?
ते बघ तिथे गरम होते बारीक काळा थोडा मुंग्या होत्या ते.
हां मुंग्यांचा त्रास जरा पण गोड काय पडलं की मुंग्या लागत येतात. तुम्हाला मी दाखवते हा थोड्या वेळाने. आता जरा ऊन आहे, नंतर मी आतमध्ये घेईन ना तेव्हा दाखवते.
ते आता आहे ना डायरेक्ट कशात पिशवी पिशवीत भरून ठेवायची.
आता आणि आता भरून ठेवणार, आता उन्हात जायची माझी इच्छा नाही आहे म्हणून थोड्या वेळाने दाखवते. चला कुठला सूप हा वाला.
तो खूप झाड हा
तर हे बघा आपले फणसाचे गरे जे आता चांगले सुकलेत.
सडसडीत झाड एकदम.
हां एकदम मस्त. दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये आणि आजचा तिसरा दिवस, म्हणजे आज काय जास्त उन्हात नाही ठेवलेलं, सकाळी हलका उन्हामध्ये आणि आता थोडा वेळ जरा कडक उन्हामध्ये.
चले घरात चाल.
मस्त झाले. आता हे जरा ना पॅक करून ठेवते. एक पूर्ण अक्का फणस आहे ना हा?
हा समजा थोडासा खाल्ला आपण.
हां थोडासा आपण खाणार, बाकी सगळं अक्का फणस ना. चला आता उचलते. हे बघा आलेत. काय रे कुठे गेलात काय रे? हां हे बघ
झाडू मारते, झाडू जरा पटकन त्याला झाडू ठेवती, कचरा घे तिकडे, तिकडला कचरा घे तिकडे, एकत्र भरून घे सगळा मातीचा.
कुठे? हा ते कचराच काढते मी आता.
मी बांधतो त्या दोघांना.
बसा खाली, खाली बसा, खाली बसा दोघांनी पण. पारोशीचं.
पारोशी बाहेर
हम्म. तर चला आज काय आमचं सगळं निवांत चालू आहे. आज असं काही विशेष म्हणजे होती कामं, पण आम्ही जास्त काही मी आज शूटिंग करत बसले नाही. पारोशी आले, पारोशी.
बाबा, आंब्याला मस्त हा मऊ मऊ.
हां बियाणं भरपूर अशा रुजल्यात, कुठे कुठे पडलेल्या ते सगळं आम्ही बघतोय संध्याकाळच्या वेळेस. झालं आता दिवस मावळले, सात वाजलेत. जर असं संध्याकाळचं एक राऊंड मारलं का बरं वाटतं मग. काय चालू आहे काय तिथे? आंब्याची झाडं ते बघा, जरा बघतात कुठे पालवे फुटले काय. आता झाडांना खत पाणी करायचं आहे ना, म्हणजे सगळं आणून ठेवलेलं आहे. अजून थोडंसं खत आणायचं बाकी आहे. बियाणं पण आपल्याला आणायचं काय अजून?
हां, झाडं पण अजून आणायची ना थोडीशी.
हम्म, दोन ते आता ती सदाफुली वगैरे काय फुलझाडं वगैरे आता
हां, फुलझाडावर सगळे आणायची बाकी आहेत. आता सगळं नियोजन चालू आहे की आता आणलेली झाडं आहेत ती कुठे लावायची, कशा पद्धतीने लावायची, हे सगळं आमचं चालू आहे.
फुलझाडं लावायची.
म्हणजे जागा बघतोय किती अंतर ठेवायचं काय सगळं. हा बघा शेरू कसा भुंकतोय तो, त्याला जरा पण चावू लागली ना की असं त्यांचं भुंकणं ना चालू होतं. माग्या शांत आहे असं सगळं. तर चला आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. आवडला असेल जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना. किती.